नमस्कार. अ, अंबड तालुक्यामध्ये अ, सुखापूरी मंडळ आणि परिसरामध्ये मागील काही दिवसापासून बिबट्या आल्याबाबतची वेगवेगळ्या अ, गावकऱ्याकडून मेसेजेस आलेले होते. त्या अनुषंगानं आम्ही खात्री करण्यासाठी वन विभागाला सुद्धा सांगण्यात आलेलं होतं. वन विभागामार्फत त्या परिसरामध्ये अ, पिंजरा लावलेला आहे आणि अ, रात्री आणि अ, वेगवेगळ्या वेळी या परिसरामध्ये गस्त घालण्याचं काम वन विभागामार्फत करण्यात येत आहे. मागच्या दोन दिवसापूर्वी दोन ते तीन व्हिडिओ सोशल माध्यमावर प्रसिद्ध करण्यात येऊन परिसरामध्ये बिबट्या असून त्याचे फेक व्हिडिओज या ठिकाणी काही लोकांनी टाकलेला आहे. कृपया करून या सर्व व्हिडिओंची आम्ही खात्री केली असता सदर व्हिडिओज हे फेक आहेत, त्या व्हिडिओवरती कोणीही विश्वास ठेवू नये. त्याचबरोबर ते एक बिबट्याचा बछडा किंवा पिल्लू जो आहे ते त्याचासुद्धा व्हिडिओ पाठवलेला आहे, त्याचीसुद्धा वन विभागामार्फत खात्री करण्यात आलेली आहे. तर ते रानमांजराचं पिल्लू आहे, ते बिबट्याचं पिल्लू नाही अशी खात्रीशीर माहिती वन विभागामार्फत देण्यात आलेली आहे. एकदा एका परिसरामध्ये बिबट्या जो रात्र एका रात्रीमध्ये सात ते दहा किलोमीटर आपल्या शिकाराच्या शोधामध्ये फिरत असतो. विशेषतः तो रात्रीच्या वेळेसच फिरत असतो. त्यामुळं शेतकरी बांधवांनी स्वतःची काळजी घ्यायची आहे. शेतकामासाठी आपण जात असाल तर सो एकटा दुकटा न जाता सोबत काही व्यक्ती घेऊन सोबत जायचं आहे. बिबट्या जनरली त्यांना धोका पोह जोपर्यंत पोहोचत आहे अशी खात्री होत नाही तोपर्यंत कोणत्याही सजीवावर तो हल्ला करत नाही. त्यामुळे आपण काळजी घ्यायची आहे. सोबत आपल्यासोबत काठी वगैरे ठेवायची आहे. कृपया करून आपण कोणत्याही परिस्थितीमध्ये अफवा ज्या असतात त्या अफवांवरती आपण विश्वास ठेवू नये. विशेषतः सध्या ऊसतोडीचं सीझन आहे. ऊसतोडीच्या सीझनाच्या वेळेस सर्व शेतमजूर यांनी सुद्धा आपण काळजी घ्यायची आहे. विशेषतः सदर प्रकरणामध्ये आपण एकटे दुकटे कुठेही फिरायचं नाही आणि विशेष म्हणजे आपण कोणत्याही अफवांवरती विश्वास ठेवायचा नाही. आताच नुकत्याच सुतगिरणीच्या जवळ बिबट्या असल्याबाबतची काही लोकांनी या ठिकाणी फोटोज पाठवलेले आहेत. त्या अनुषंगानं आम्ही वन विभागाला का पाठवलेलं आहे. अर्ध्या अर्ध्या तासापर्यंत आपल्याला का खात्रीशीर न्यूज येणार आहे आणि सदर प्रकरणी काही बातमी मधले जे काही तथ्य आहे आपल्यापर्यंत येणार आहे. त्यामुळे कुठलेही जोपर्यंत खात्रीशीर न्यूज मिळत नाही तोपर्यंत आपण त्याच्यावरती विश्वास ठेवू नये. धन्यवाद.